नमस्कार मित्रांनो, तर मी तुमचा सगळ्यांचा आवडता निशांत म्हात्रे म्हणजेच बांड्या the vlogger या आपल्या आजच्या व्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आज आपण आलो आहे जिमी बीच रिसॉर्ट, म्हणजे तुम्हाला माहितीच असेल आपला 1.5 दिवसांचा गणपती असतो, तिथली आपली ऑर्डर असते विसर्जनाची. तर बाप्पाच्या विसर्जनाचा आज दिवस आहे 1.5 दिवसाचा. तर आलो आहे आम्ही जिमी बीच रिसॉर्ट. तर चला आता आपण आलेलो आहोत तिथे. मी डायरेक्ट कामावरून सुटून डायरेक्ट इथे आलो आहे आणि आता आपली सगळी गँग आलेली आहे. तर चला आता आपल्या गँगला जाऊन भेटूया. आमचे देवा भाऊ, आजारी पेशंट कोण आहे? आजारी पेशंट कोण आहे?
आजारी मी आहे.
आजारी तू आहेस.
एक जण धरायला तो आणलाय, तो मोबाईल तोच आहे.
धरायला त्याला आणलेलास काय, पडला बिलास म्हणून काय आहे? आजारी पडता तुम्ही, कसं काय होणार तुमचं?
आजारी पडूनच संसार सुरू.
ऑर्डर बेटरला यायचं तर काय,
ऑर्डर पाडायच्या अंगावर एक सलाईन लावू.
<laughs> दोनचं काही नाही. तर हे बघा आपली गँग, तत्पर गँग आपली, थोडीशी तयारी चालू आहे. तर चला आपली थोडस सेटअप चालू आहे रोटोचा.
ए सामान सामान
आणि इकडे आपला गुलाबजाम म्हणजे पार्थ, तर चिंटू आणि आपला शुभनीत.
अरे
शुभनीत आज किती दिवसातून आलेला आहे वाजवायला.
मी बहुतेक मला वाटते वर्षाने आलोय ना. तुमचा गणपती वाजवायला पण नाही आलो रे मी यंदा.
<laughs> गणपती वाजवायला पण नाही आला.
का कोण पुढे आला?
चला चला मित्रांनो, तर आपण आता थोडासा मी फ्रेश होतोय आणि माझी टी शर्ट चेंज करतोय, त्याच्यानंतर भेटूया आपण. मोरया बीट्स चा न्यू रोटो आलेला आहे बघा, तुम्हाला दाखवतो.
एक काम कर, फ्रेम काढ, वरती कर आणि खालना टाक.
ए पब्या, सर्वी विर्विसिंग करत जा, टेम्पोला धुतच नाही काय पब्या?
सगळा करतो पण हा तुझा भाऊ आहे तो बारका.
<laughs> काय नाही करत, गप बस.
10 वेळेला काही ना काही बडबडत राहत.
आज त्यांनी बरोबर तुला थकवला.
बोलू बोलू बाबा, काय वाईट बोलताय?
बोल काय होतंय
देव लावला, अगरबत्ती लावली का? थांब थांब थांब, झाला हे, चल झाला चल. ए ए पत्या ऐक झाला. हा तर तुला सांग, तुझा टेम्पो आहे, तुला भाडा आहे, झाडू बिडू मारशील का नाही? टेम्पो
टेम्पो मालक,
तुला? काय लोलाच आहे त्याच्यात?
बँड बघ काय काय या काय आता चांगली घेऊन आलतो.
हं? ती तो घरीच होता त्यातला लिपलेला. तू राहण्या घरीच होता त्यातला वाचल्या.
काय घरी काय
हा घरीच होता लिपलेला तिथे लोल्या वाचले तो बघ, तो बघ, ते बघ, या सगळा घरचाच आहे लागलेला.
टेम्पो मालक, हे बघा हा टेम्पो मालक बघा, ते गाण बघा काय आहे,
टेम्पो.
भावल म्हणजे
हे काय आहे टेम्पो मालक. बाकी त्यांचे टेम्पो एकदम असे वाटतात ना की लक्झरी बस मध्ये बसलोय.
कधी
<laughs> पव्या, आम्हाला कधी फील येईल लक्झरी बसची?
घेते थांब आता.
आई धावडी किती चांगली गाडी घेतली तरी तुम्ही राहायच्या टिंगलच कराल तिची.
आता आम्ही टिंगर, आम्ही फक्त तुझे झाडू मारण्यावर ना बोललो.
जाऊ पाहिजे तुझा.
चला तर आता आपण तयार झालेलो आहोत.
येऊ काय आम्ही
मी सुद्धा तयार झालेलो आहे बघा, टी शर्ट बिशर्ट घालून एकदम रेडी आहे. आणि आता सगळे आपलं सामान जोडूया आणि थोड्याच वेळात आता गणपती. चला तर आता आपण जिमी बीच रिसॉर्ट मध्ये आलेलो आहोत. आणि हे बघा नेहमीप्रमाणे आपली पोरा कशी आराम करते गवतावर, एकदम गवताचा सुख घेत आहेत. मालक आराम करत सगळे गवतावर एकदम.
हा दुसऱ्या कॉलला येत नव्हता, जिमी रिसॉर्टचा आहे बोललो नव्हतं, मग येतो लगेच.
का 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 का
आणि आता इकडे आपले मालक रोटो वाजवत तयार करीत आहेत.
करून आला.
करण आलास? कसा काय आलास?
कसं आहे काय टेम्पो चाललो भाई.
थोडा थोडा जरा चक्कर सारखा वाटत होता, डोक्यात भिरली बोलत होता.
<laughs> मग त्याला उचलून आणला हो.
हा, मला आणला. तुझं काय मत आहे याच्याबद्दल?
काय नाही काय नाही. तर चला आता आपण सुद्धा आराम करूया, आपण सुद्धा आराम करूया, आपण नंतर भेटू डायरेक्ट आता. काय चला तर मित्रांनो, आता आपल्याला नाश्ता आलेला आहे, वेफर्स आणि थंडा.
नाश्ता आलाय खपला.
मला तर खूप भूक लागलेली आहे आणि आता मी सुरुवात करत आहोत.
तुला कायमच भूक लागतोय.
तू कामावर आलास डायरेक्ट?
कामावर आलं रे म्हणून खूप भूक लागली आहे. तर चला संकेतनी सुरुवात केली आहे. संकेत काय त्याच्यावरच असतं, कुठं काय भेटतंय याच्यावर. हा बघा एक हावरा आलाय.
तू म्हणजे कायमच भुकेलेला असतोस नाही?
चला तर चला मित्रांनो, प्रभातला काहीतरी बोलायचं आहे. काय बोलतोय प्रभात तू?
मला काय बोलायचं आहे, तुम्ही कुठले ठेके घेऊ नका.
<laughs> हा
ठेका घेणारा बादशाह आहे.
कोण कोण?
ठेके घेणारा बादशाह आतून ते आधीच सांगतोय, काय खाटूर खुटूर करू नको.
हा <laughs>
हा तो करल. आणि जर त्याने खुडबुड खुडबुड केला कुठं मधी तुम्हाला वाटला की खुरुरतोय कोंबडा, सरळ काट्या फेकून मार त्याचे.
ए ए आपण गड साईज वाजवायचं.
जा, जा.
हा?
घेऊन जा, घेऊन जा.
आपले भांडा
ए जा जा घेऊन जा, जा जा चिन्या घेऊन जा.
कुठला भांडा वाजू सांग, भांडा वाजू, कुठला भांडा वाजू सांग.
मग वाजवलं वाजवलं
चांगल्यावर धावताय आज गाडी
हात गाडी काय आहे चिन्या, तुला काय समज? हात गाडीवर ठेवतोस त्याला, तुला समजतंय त्याचे.
म्हणून तो गदा येईल गदा सगळ्यावर धावताय.
एक भांड्यावर धावता.
चला तर हे बघा इकडे आता आरती चालू झालेली आहे. आता थोड्याच वेळात आपला बाप्पा निघाले इथून. आणि आता पोरा आमची बीच म्हणजेच स्विमिंग पूलच्या इथे थोडस बसायला आलेत. आता थोड्याच वेळात आता निघणार. आमचा अँड्रू भाऊ आज किती दिवसातून आज आलेला आहे. त्याच्यावर मोठ्या मोठ्या फाली पडल्या, पण त्याचा मला खूप वाईट वाटला. एकवेरेचा अर्धा खर्च आमचा त्यानेच उचलला, त्याच्यामुळे आमचे पोरा खूप खुश आहेत.
परवा
हे चिन्मय काय पोरा खूप खुश होती ना, एकवेरेचा अर्धा खर्च याने उचलला, त्यामुळे पोराही तुझा खूप मना.
नको काम नको सोडू, थांब बोलतोय.
चला तर आपली पोरा इकडे तिकडे फोटोशूट चालू आहे बघा. आणि शुभनीत भाऊ तर कंटाळलेत खूप.
जमला थोडा नीट वाघ काय असा लहान पोरांसारखा
नाही नाही वागणं नाही, मी नाही क्रॉप कर. तुला का वाटला हे, तुला का वाटला तू वागणं सगळं बघत काय करतोस ते मला.
बकासूर पंचायत.
तर आता आपल्याला वाजवायला सांगितलेलं आहे आणि आपण आता सगळे रेडी होत आहोत. 2 मिनिटात आता वाजवायला सुरुवात करू आपण. तर चला, मी सुद्धा आता माझा सेटअप जॉईन करतो आणि नंतर भेटूया आपण.
चला तर मित्रांनो, आता आमचा आता कॉल इथं पॅकअप झालेला आहे. खूप मजा आली आज वाजवायला. बाप्पाची गाणी वाजवायला तर खूप एनर्जी येतेच आणि मजा येतेच. तर चला आता तिकडे विसर्जन चालू आहे बघा. आणि आता आम्ही पॅकअप करत होतोय आमचं सगळं सामान. तर चला आता आपण पॅकअप केल्यानंतरच भेटू. बाप्पाचा प्रसाद आला आणि पार बाप्पाचा प्रसाद करताना इकडे फटाक्यांची आतिषबाजी चालू आहे. बाप्पाला विसर्जन दिलं असं मनपूर्वक.
आज सगळं भासवला प्रभात.
<laughs> प्रभात दादा 5 वर्षांची एकदा बेसवर येत आणि तुम्ही त्याची रील्स बघितलेली आहे ना, ती भासवलेली ती बघितलेली आहे ना. तो फेमस भासवण्यात, तो प्रभात भासवण्यात फेमस आहे.
खाली देऊन टाक, खाली देऊन टाक.
हा हा आहे ना, हा तुम्ही याची रील्स बघितली असेल ना, ती भाषाची तो भासवण्यात फेमस आहे हो हा. आणि इकडे शुभनीत आज एकदम पॉवरफुल अशी गणपती बाप्पाची गाणी वाजवली टकाटक. आणि पा करण आणि हा बघा, हा यो बघा, यो माल्या, अँड्रिया माल्या.
नवीन मेंबर बरेच दिवसात ना आलोय. ये भाई
चला तर आता आपण पॅकअप करूया एकदम सगळं. चला तर मित्रांनो, आता वाजून झाल्यानंतर आम्ही आलोय रिसॉर्टवर आणि इकडे नाईट फोटोशूट चालू आहे बघा. आणि फोटोग्राफर आमचे प्रभातजी, प्रभातजी फोटो फेमस वाले झाले हल्ली.
लाईट वाला कसा आहे?
काय नाही शर्टच नाही आहे.
टी शर्ट आहे, टी शर्ट आहे.
आई शपथ, फोटो बघा,
फाटलाय.
हे परत
काय काय झाला?
फोटो बघा तुम्ही, एक नंबर यार.
फाटला. थांब थांब इकडे कर. हा फाटला.
प्रभातजी फोटो फेमस वाले आहेत.
एवढा पण काढला तरी बाद झाला.
हे इकडे बघा,
आता दोन आणली गंपट टाकू.
फोटो बघ कसला काढलाय लावड्या.
चालू आहे चालू आहे.
तू कातकरी मॉडेल आहेस.
ए माली, माली हे किती, माली हे किती, माली
थांब तिकडे बघ, त्याला त्याला घे.
ही पोझिशन कुठली, ही पोझिशन कुठली? ए ना ही कुठली सांगू, ती चिखलान घुसत ती किलशी अशी. हा बघा, हा लाईट वाला बघा तुम्ही, त्याला तर दिसत नाही पण दुसऱ्यांना लाईट दाखवते हो. हा माली तुला दिसतंय काय पण तो? हे बघा, हे ओव्हरटेक बघा माळी.
आई तिकडे बघ लगेच ताट काढलास काय?
हा पवाचा आहे ना म्हणून लोलतोय रे, बाकी काय.
माळी तुला दिसत होता काय? आणि आता आम्ही आलोय जेवायला. इकडे बघा यांची बघा, ही हे बघा, हे बघा. अरे हे भेटल हो, सगळा भेटल. हे पब्या तू तर एक नंबरचा हावरा आहे. हे आबू आबू आबू, अरे भेटेल सगळा भेटेल, नको टेन्शन घे. हा इकडे या पत्या, ए बस. हे बघा, हे बघा पार्थ बघा, हे आयला हे भेटेल सगळा भेटेल,
आहे नाही बाबा, आमच्या हातात काय नाही भाई.
सगळा भेटेल, हे सगळा भेटेल. अरे खा खा, कधीचा खात जा आईला त्याने तर
जेवण कधी पण आलू करायचं.
सगळ्यात जास्त जेवणारा प्राणी.
प्राणी बोलतात त्याला.
हा बघा आता उभा राहूनच जेवतोय, याला किती घाई आहे बघा. झालंय सगळं जेवू बिवून झालंय सगळं आता आमचं. आता आम्ही निघू थोड्या वेळात इथून. हा चल. तर मित्रांनो आता आपण घरी आलेलो आहोत आणि आपला बाप्पा कसा शानमध्ये बसलाय बघा. तर चला आता मी माझ्या इथे व्लॉगचा एंड करतोय. तर आपला व्लॉग कसा वाटलाय कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर असंच प्रेम करत राहा. आपण भेटू अशीच नवीन नवीन व्लॉग घेऊन येऊ. तर चला आता मी तुमचा निरोप घेतो. धन्यवाद.